ये आजादी झूठी है, ये आजादी.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ भारत मुक्ती मोर्चाने केला चक्काजाम. भारत मुक्ती मोर्चाने या संघटनेने एक जुलैला भारत बंदचे आवाहन केले. या संविधान चौक यवतमाळ येथे आज भारत मुक्ती मोर्चा आणि इतर समविचारी संघटनांनी ईव्हीएम मशीनच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते संविधान चौकात एकवटले. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, संविधान के सम्मान में हम उतरे मैदान में, निकलो बाहर मकानों से, जंग लढो बेईमानों से अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. ओबीसीची जातवार जनगणना झाली पाहिजे, त्यांना संख्येच्या प्रमाणामध्ये शासन प्रशासनामध्ये हिस्सेदारी मिळाली पाहिजे, महाबोधी विहार ब्राह्मण महंतांच्या कब्जातून मुक्त झाले पाहिजे, बहुजन महापुरुषाचा वारंवार होत असलेला अवमान थांबला पाहिजे, ठिकठिकाणी आदिवासींवर होत असलेले अत्याचार थांबले पाहिजे, वक्फ बोर्ड संशोधन बिल रद्द झाले पाहिजे, नवी शिक्षा नीती दोन हजार वीस ही शिक्षणाच्या व्यापारीकरणाला आणि खाजगीकरणाला प्रोत्साहन देणारी असल्याने रद्द झाली पाहिजे, खाजगीकरणाचे धोरण रद्द केले पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव दिला पाहिजे, ईव्हीएम मशीनच्या गैरवापरामुळे येथील लोकशाही धोक्यात आली असून मूलनिवासी बहुजन समाजाच्या शेकडो समस्या निर्माण झाल्या आहेत. जनतेच्या प्रश्नावर आवाज उठविणारे प्रतिनिधी सभागृहात जाण्याऐवजी दलाली करणारे प्रतिनिधी जात आहेत, यासाठी ईव्हीएम मशीन हद्दपार झाली पाहिजे इत्यादी विविध मागण्यासह आज एकाच दिवशी भारताच्या सहाशे पंचवीस जिल्ह्यात भारत बंद करण्यात आला. यवतमाळ येथे मोठ्या संख्येने भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग, ओबीसी मोर्चा व विविध संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी रस्त्यावर उतरून चक्काजाम केला. या आंदोलनात बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय किसान किसान मोर्चा, Buddhist International Network, Sambhaji Brigade, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा, राष्ट्रीय मूल निवासी महिला संघ, बहुजन मुक्ती पार्टी, छत्रपती क्रांती सेना इत्यादी संघटना सहभागी झाल्या. या आंदोलनाचे नेतृत्व भारत मुक्ती आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष सुनील गवई यांनी केले. या आंदोलनात विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंजिनियर प्रशांत मुनेश्वर, संजीव कानिंदे, गुलाब कन्नलवार, बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी ज्योतिताई शामकुवर, ॲडव्होकेट रोशना आडे, त्रिशरण गायकवाड, विलास भोयर, अशोक भोयर, रामकृष्ण कोडापे, हरिदास रामटेके, सुनील बेले, भुवन मुनेश्वर, विकास इंगोले, प्रकाश वावरे, प्रीती गवई, चंद्रशेखर पाडेन, देवराम साठे, करण खंडारे, लीना मेश्राम, भौतेबाई, मायावतीबाई मोखाडे, सविता खोब्रागडे, खुमेश ढडे, युवराज आडे, राजीव डफाडे, अरविंद पाटील यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.